नमस्कार, मी मुक्ता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाश्त्याला पोहे, कांदे पोहे. त्यासाठी लागणारं साहित्य हिरवी मिरची, टमाटर, एक कांदा, लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या. छान आपण असं चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये आपण घालणार आहोत जिरे. जिऱ्याला असा छान असा लाल कलर आला की त्यामध्ये आपण घालणार आहोत चिरलेला लसण. या दोन तीन पाकळ्या आहेत लसणाच्या. त्याला लाल कलर आला की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे टाकल्याच्या नंतर आपण दोन हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. त्यानंतर ते थोडंसं खालीवरी करून घेतलं की त्यामध्ये घालणार आहोत आपण कांदा. कांदा एक कांदा आहे तो. कांदा घातल्याच्या नंतर त्याला थोडंसं परतून घ्यायचं. कांदा परतल्याच्या नंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक टमाटर. टमाटर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालते, प्रत्येकाच्या आवडीवर असते. का टमाटर. त्यानंतर आपण घालणार आहोत हळद, त्यानंतर लाल तिखट, हे थोडंसंच आहे लाल तिखट. त्यानंतर आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ घातल्याच्यानंतर थोडंसं आपण परतून घेऊयात. त्यानंतर आपण घालणार आहोत पोहे. हे पोहे मी पाच मिनटं अगोदरच भिजवून ठेवले होते, त्यामुळे हे नरम पडतात. लगेचच्या लगे म्हणलं की हा पोहे कडक होतात. पोहे खालीवरी झाल्याच्यानंतर आपण त्याला झाकून ठेवायचं आहे. उघडे ठेवले तर पोहे हे कडक होतात, त्यामुळे थोडंसं मी त्याला झाकून ठेवलं होतं. त्यानंतर आपण घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर माझी सुकलेली आहे, कारण का आता माझ्याकडे फ्रीज नाही आहे. छान असे आपले पोहे बनवून तयार झालेले आहेत. मी एका प्लेटामध्ये पोहे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण पोहे नंतर आपण ठेवणार आहोत दही. एक पापड आहे, हे मी घरी बनवलेला आहे पापड. थोडासा कांदा ठेवूयात. माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.